नमस्कार. आज आपल्या सगळ्यांचं देखील पत्रकार बांधवांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. सर्वत्र निवडणुकीचं पडघम वाजल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रात सगळीकडे लागलेल्या आहेत. आपल्या धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ही धारूर नगरपालिकेची निवडणूक आम्ही संपूर्ण ताकदीने लढवण्याचं माननीय शिंदे साहेबांनी आदेश दिले आहेत. त्या पद्धतीने आम्ही ही निवडणूक या ठिकाणी लढवत आहोत. आमचे पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब, मराठवाड्याचे सचिव माननीय पटवर्धन साहेब, म्हणजे या ठिकाणी बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय श्री बापूसाहेब मोरे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय श्री अनिल दादा जगताप यांच्या नेतृत्वात आम्ही धारूर नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं होतं. त्याचा आज शेवटचा नामनिर्देशपत्र दाखल करण्याचा दिवस होता. या संपूर्ण निवडणुकीमध्ये, धारूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून श्री सुरेश गवळी यांचं नाव त्या ठिकाणी नामनिर्देशित पत्र आज त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. मान्य श्री सुरेश गवळींच्या नेतृत्वात या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचं नाव या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर उर्वरित सर्व 20 जागांवर आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. त्यामध्ये शिवसेना म्हणून आम्ही 16 जागा लढणार आहेत. उर्वरित 4 जागा ह्या आम्ही मैत्रीपूर्ण या ठिकाणी लढत या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये आज सर्व उमेदवारांचे आम्ही त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र ह्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये श्री फकीर परवीन शोकत शहा हे अ या प्रभाग क्रमांक 1 मध्ये अ मधून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये ब मध्ये श्री दिलीप नवनाथ शिरसट हे या ठिकाणी आमच्या अधिकृत शिवसेना पक्षाच्या वतीनं धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 मध्ये श्री जोगदंड अरुणा सुरेश ह्या अ या प्रवर्गामधून निवडणूक लढवणार आहेत. त्याचमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्येच बबलू सुधाकर सावंत हे ब या गटामधून निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये श्री शहा नदीम वशीम या निवडणूक लढवणार आहेत आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये अ या गटामधून आम्रपाली किरण ओवाळ या निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये ब या प्रवर्गामध्ये शेख इनुस जाफर ह्या या निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 4च्या अ प्रवर्गामध्ये श्री कांचन सुरेश गवळी या निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये प्रियंका नितीन सिंह सद्दीवाल ह्या ब या प्रवर्गामधून निवडणूक लढवत आहेत.
त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 मध्ये दत्ता राजेंद्र बनसोडे हे ब मधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये श्री श्वेता नारायण वडगावकर या ब या प्रवर्गातून निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 मध्ये श्री तिबोले पृथ्वी शुभम ह्या अ या गटातून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मध्येच ब या प्रवर्गातून आमचे इथले शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण रणजित कुरुंद हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिनगारे अशोक श्रीमंत ह्या ब गटातून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 9 मध्येच गायके शीतल कृष्णा ह्या अ या गटातून निवडणूक लढवत आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये पारवे लक्ष्मी रमेश ह्या ब या प्रवर्गातून गटातून निवडणूक लढवत आहेत. अशा पद्धतीने मी आता सांगितल्या पद्धतीनं एकूण 16 जागावरती आम्ही धनुष्यबाण या चिन्हानी निवडणूक लढवणार आहोत. आमची सर्व तयारी झालेली आहे. मागच्या अनेक दिवसांपासून आम्ही या ठिकाणी त्या सगळ्यावरती काम करत होतो. या ठिकाणी या शहरामध्ये एक विकासाची गंगा एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वतीनं आणण्यासाठी म्हणून शिवसेना आता कंबर कसून कामाला लागलेली आहे आणि ती सुरेश केरबा गवळी यांच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण निवडणुका लढवणार आहोत. मी आता सांगितल्या पद्धतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ते सोडून आम्ही नगरसेवक पदाच्या 16 जागा या ठिकाणी लढवतोय आणि उर्वरित ज्या 4 जागा आहेत त्या आम्ही त्या त्या वेळेला आपल्याशी बोलू की आम्ही त्या जाहीर करू. आज तरी मी तुम्हाला सांगतो की आम्ही त्या मैत्रीपूर्ण पद्धतीने लढणार आहोत. आम्ही संपूर्ण नगरपालिकाची निवडणूक ही संपूर्ण ताकदीने लढवायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
नमस्कार. आपण सर्वजणच धारूरचा विकास व्हावा अशी आशा घेऊन बसलेलो होतो, परंतु प्रस्थापित राजकीय पक्षाकडून आपल्याला या ठिकाणी कधीही विकास होईल अशी आशा राहिलेली नव्हती. एक नवीन आशेचा किरण माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत इतर 16 जण नगरसेवक पदासाठी आणि मी अध्यक्षपदासाठी धनुष्यबाणाचं चिन्ह हाती घेऊन निवडणूक लढवत आहे. आपल्या सर्व धारूरकरांचं स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यामध्ये आहे. ते आपल्याला धारूर शहरासाठी 500 कोटी रुपयाचा निधी देण्यासाठी सकारात्मकता आहे आणि पुढील काळात आणखी प्रचंड मोठा निधी जर आपलं पूर्ण नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे उमेदवार विजयी झाले तर ते देण्यास कधीही थोडाही संकोच करणार नाही, मनात आणणार नाहीत.
संकोच मनात आणणार नाही.
म्हणून आपण सर्व किल्ले धारूरकर म्हणजे 25,000 नागरिकांनी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास टाकावा आणि शिवसेनेच्या पाठीमागं उभा राहून धनुष्यबाण या चिन्हावर सर्वांनी मताचा वर्षाव करावा आणि आपल्या धारूर शहराची जी गती थांबलेली आहे किंवा विकासाची गती थांबलेली आहे, विकास खुंटलेला आहे, विकास होणारच नाही अशा प्रकारचा जो आपली आशा निर्माण झाली होती ती बदलून नक्कीच विकासासाठी आपण सर्वांनी पुढे यावं असं मी आपल्याला आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद.
हे बघा.